वसमत विधानसभेतील शेवटच्या टोकाला असलेली गावं चिंचोली आणि उखळी इथं आशीर्वाद यात्रा पोहोचली. वसमत विधानसभेतील चिंचोली आणि उखळी इथं आमदार राजूभैया नवघरे यांची जन आशीर्वाद यात्रा पोहोचली असता हजारो नागरिकांनी आमदार राजूभैया नवघरे यांचं स्वागत केलं. ढोल ताशाच्या गजरामध्ये आणि फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये उत्साह पाहावयास मिळाला. आमदार राजूभैया नवघरे यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा यावेळी सर्वांना भाषणातून सांगितला. जेवढी कामं केली त्याच्यापेक्षा दुप्पट कामं पुढे होतील असं यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांनी बोलताना सांगितलं. आमदार राजूभैया नवघरे यांना वैयक्तिक महिलांनी भेटून सांगितलं की भैया तुमच्यामुळे आम्हाला देवदर्शन घडलं, तसंच डोळ्याचं ऑपरेशन झालेले लोकांनी सांगितलं की आज आम्हाला जग तुमच्यामुळं पाहावयास मिळालं, तुमचे उपकार आम्ही मरेपर्यंत विस विसरणार नाही. यावेळी नागरिक, महिला हजारोंच्या संख्येनं उपस्थित होत्या.
झालेली जी जी काही राहिलेली कामं आहेत त्यामध्ये पुढची सूचना करताना ती कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करतो. सरपंच असतील, अध्यक्ष असतील, यांच्या माध्यमातून आपल्या गावातील मंडळीने जी काही कामं सांगितली ती कामं भविष्यकाळामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण निश्चित करूया. आज मला माहिती आहे की आपला उकळीला आता याच्यानंतर कार्यक्रम आहे, जवळपास सोयाबीन कापायचे दिवस आहे, साडेनऊ दहा वाजले, पण आपल्या गावामध्ये आल्यानंतर सुद्धा आपल्या इथं देवीचा आरती असल्यामुळं आणि देवीची आरती सुद्धा तुमच्या सगळ्यांमुळे आम्हाला त्या याचा लाभ घेता आला. ही सगळी कामं मतदारसंघामध्ये करत असताना आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्या माध्यमातून लाभलेला आहे. आता पुन्हा सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आज आपल्या गावामध्ये आलो. जी काही कामं आपल्या याच्यात राहिलेली ती पूर्ण करण्याचा भविष्यामध्ये आपण प्रयत्न करतो. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.